अजूनही माझा विश्वास बसत नाहीये की आज दादा आपल्यामधून निघून गेले. मी ज्या दिवसापासून मी राजकारणामध्ये आलो, आमदार नसताना आम्ही शिवसेना पक्षामध्ये काम करत असताना देखील एक आयडल म्हणून आम्ही अजितदादांकडे पाहायचो. दादांची काम करण्याची पद्धत, कार्यकर्त्यांना त्यांनी ज्या पद्धतीने एकत्रित करून जोडून ठेवायची, त्यांच्यामध्ये जी एक शैली होती ती कदाचित राज्यामध्ये अन्य कोणाकडे नव्हती. आज वडिलांच्या मार्फत मी अजितदादांना अनेक वेळेला आमदार असताना आमदार नसताना भेटलो आणि आमदार झाल्याच्या नंतर आणि विशेषतः आज मंत्री झाल्याच्या नंतर मंत्रिपदाच्या मार्फत आपण जनतेला कसा न्याय मिळवून द्यायचा, ह्या मंत्रिपदाचा उपयोग जनसेवेसाठी कसा करायचा, अशा अनेक गोष्टी मी दादांकडनं पर्सनली मी शिकलो. कामाचा पाठपुरावा करणं किंवा प्रशासनावरती जी पकड असली पाहिजे ती कशा पद्धतीने असली पाहिजे, आज मंत्री म्हणून योगेश तू कसं काम केलं पाहिजे हे त्यांचे सल्ले नक्कीच माझ्यासाठी एक मोठी उपलब्धी आहे. मी पुन्हा सांगतोय, आज अजूनही माझा विश्वास बसत नाही की दादांसारखी व्यक्ती आज आपल्यासोबत नाही आहे. आज त्यांच्या संपूर्ण परिवाराला मी ह्या दुःखामधून सावरण्याच्या एक त्यांना शक्ती देवो मी प्रार्थना करतो. परंतु ही प्रचंड मोठी हानी आहे महाराष्ट्रामधील तमाम युवकांसाठी. महाराष्ट्रामधील सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते तर आहेतच, परंतु महाराष्ट्रामधल्या तमाम जनतेसाठी, महाराष्ट्रासाठी प्रचंड मोठी हानी आहे. ही हानी कोणीच भरून काढू श- शकत नाही. आणि मला वाटतं आज दादांचं कार्य त्याला कुठलीही तोड नाही, मला काही वेगळं सांगायची आवश्यकता नाही. परंतु मनामध्ये प्रचंड दुःख आहे आणि जेव्हा बातमी ही समजली त्यावेळेला मन सुन्न करून टाकणारी बातमी होती आणि काय बोलावं मला माहिती नाही, परंतु नक्कीच संपूर्ण परिवारासोबत आम्ही आहोत, पवार कुटुंबियांसोबत आम्ही आहोत. अजितदादांचे राष्ट्रवादीचे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि सगळ्यांना आई जगदंबा ह्या दुःखामधून सावरण्याची शक्ती देवो एवढीच प्रार्थना करतो.